श्री छत्रपती शिवाजी महाराज मंदिर मराडेपाडा.
आपलं एक हिंदवी स्वराज्य निर्माण झालं.
जय जिजाऊ, जय Shivray. Father of Indian navy Chhatrapati Shivaji Maharaj.
जय जिजाऊ, जय शिवराय. तर आज आपण जाणार आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रथम असं श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर तयार झाले, तिथे आपल्या महाराजांचं दर्शन घ्यायला. सो चला जाऊयात. मुंबई नाशिक हायवेवरून पडघा टोल प्लाझावरून लेफ्ट मारलं की अगदी 13 किलोमीटर अंतरावर आपल्या महाराजांचं मंदिर आहे मराडेपाडा या गावामध्ये. तुम्ही गुगल मॅपच्या सहाय्याने तिथे पोहोचू शकता.
फायनली आपण पोहोचलो आपल्या आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराजवळ. भारी. काय? पहिले फोटो काढू दे, हिंदू बनावं लागेल. ही आहे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची पार्किंग एरिया आणि हे आपली इनोव्हा क्रिस्टा तिथे लागेल. चला आता आपण मंदिराच्या आत जाऊयात. रितेश देशमुख, चला. चप्पल काढली इथे.
चालेल चालेल.
इथे चपला काढण्यासाठी सेपरेट ट्रॅक आहे. चप्पल काढून आपण मंदिरात जाऊयात आणि मंदिराचा परिसर तुम्ही बघू शकता. चला मस्त पाय धुवून घेऊयात आपण. चला. In out.
YouTube आहे का?
नाही.
हा, तिथे एंट्री करा. तिथे वर त्या ड्रायव्हर सगळं करायचं.
हां चालेल.
जर तुमचं यूट्यूब चॅनल असेल तर तुम्हाला मंदिरात जाऊन आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव नोंदवावं लागेल, कोणतेही गैर व्हिडिओ होऊ नये म्हणून. मंदिरात प्रवेश करताच मन अगदी प्रसन्न झालंय.
हॅलो, हा जरा लवकर ये.
काय युट्यूब एंट्री करायची आहे का?
ये लवकर आता इथं. इथं मंदिरात ये आता.
छान मारली बाबा.
सो अशा प्रकारे आता आपण आत एंट्री केली आहे आणि समोरच इथं महाराजांची मूर्ती आहे. मूर्तीच्या लेफ्ट साईडला आपल्या राजमाता जिजामातांची छोटीशी मूर्ती त्यांनी ते प्रस्थापित केलेली आहे. भव्य दिव्य अशी आपल्या महाराजांची मूर्ती, जिला पाहून मन अगदी भावूक होऊन जातं. तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे आपल्या महाराजांची मूर्ती इथे स्थापित केलेली आहे. आपल्या महाराजांच्या मंदिरात कोणत्याही प्रकारची सेल्फी काढण्यास सक्त मनाई आहे.
मंदिराच्या डाव्या साईडला उतरताच अशा प्रकारे सीड्या आहेत आणि सीड्यांच्या समोरच गेले की आपल्या महाराजांचा इतिहास इथे त्यांनी फोटोच्या आणि पेंट करून सांगितलेला आहे, पूर्ण रचलेला आहे. तुम्ही बघू शकता समोरच आपले महाराज आपल्या भवानी मातेचं दर्शन घेताना दिसतात. असं वाटतंय की राजांच्या काळात आलोय आपण. आणि इथे कोणत्याच फोटोला हात वगैरे लावायचा नाही. आपले महाराजांचा इतिहास बघता क्षणी अंगावर काटा येतो. विचार करा त्या काळात महाराजांचं कसं असेल. आणि खूप छान असे प्रकारे यांनी मंदिर इथे बांधलेलं आहे. आपल्या महाराष्ट्रातलं हे पहिलंच मंदिर आहे जे आपल्या राजांसाठी समर्पित आहे. आणि नक्की या मंदिरात या तुम्ही, बघा आपल्या महाराजांचा पूर्ण इतिहास.
राजभाऊ चौधरी यांनी हा मंदिर शिवक्रांती प्रतिष्ठान त्यांच्या थ्रू बांधलेला आहे. बघू शकता त्यांनी मंदिर.
खंडा, तलवार, ढाल
हे आहेत
आणि हे शरीराचे संरक्षण करण्यासाठी.
हे चिलखत, जेणेकरून तलवार जरी लागली तरी शरीराला कोणत्या प्रकारची इजा होऊ नये. या आहेत आपल्या हिरकणी माता. जेव्हा रायगडावर कोजागिरीचा छान अशा प्रकारे समारंभ होता तेव्हा हिरकणी माता रायगडावर दूध घेऊन गेल्या आणि त्यांना यायला उशीर झाला. तोपर्यंत आपल्या राजवाड्याचे दरवाजे बंद झाले होते आणि त्यांचं लहान असं बाल त्यांच्या घरी होतं. आईच्या मातृत्वेपोटी त्या मातेने रायगडाचा एक बुरुज असा पार केला होता आणि त्यानंतर महाराजांना तिचे हे कर्तृत्व माहीत झाले आणि दुसऱ्या दिवशी महाराजांनी त्या रायगडाच्या खालच्या पायथ्याशी एक बुरुज बांधला. तिला हिरकणी बुरुज असे म्हटले जाते आणि ही त्या हिरकणी मातेची कथा आहे, जी एका आईने एवढा मोठा बुरुज पार करून ती खाली आली होती आपल्या बालासाठी छोट्याशा. हे आपले वीर बाजीप्रभू देशपांडे, जे मुघलांवर एकटेच पूर्ण भारी पडले होते. अशा प्रकारे त्यांची इथे त्यांनी प्रतिमा कोरलेली आहे पूर्ण भिंतीमध्ये, तुम्ही बघू शकता.
पावनखिंडीत ना?
हा, पावनखिंडमध्ये. या आहेत आपल्या महाराजांच्या आणि आपल्या पूर्ण महाराष्ट्राच्या राजमाता, म्हणजे आपल्या राजमाता जिजाबाई, ज्यांनी आपला पूर्ण आयुष्य राजांना घडवण्यासाठी खर्च केला आणि असा राजा दिला जेणेकरून आपल्या सर्वांची सुटका मुघलांकडून झालेली आहे आणि आपलं एक हिंदवी. हे आहेत मुरारबाजी देशपांडे. हे आहेत बहिर्जी नाईक, महाराजांचे सवंगडी सर्व.
आणि हे आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या आग्र्याहून सुटका, ते त्यांची चातुर्यपणा दाखवण्यात येते.
जेव्हा आपल्या महाराजांची दिल्लीला बंदी केली होती तेव्हा महाराजांनी सुटका करण्यासाठी अशा प्रकारे मिठाईच्या पेटऱ्यात बसून आपली त्यांनी तिथून सुटका केली होती. तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे त्यांनी असं कोरीव काम केलेले आहे. पूर्ण महाराजांचा इतिहास त्यांनी इथे रचलेला आहे. छोटा का नाही पण पूर्ण इतिहास इथे रचलेला आहे. आणि हा आपल्या महाराष्ट्रातला पहिलाच मंदिर असेल जो आपल्या महाराजांसाठी समर्पित आहे. आपल्या महाराजांचं जर तुम्हाला दर्शन घ्यायचं असेल, इतिहास बघायचा असेल तर तुमच्याकडे वेळ असेल किंवा जवळच आहे, तुम्ही इथे येऊन नक्की विजिट करा. आपल्या महाराजांचा इतिहास बघा. पूर्ण शांत असं वातावरण आहे. नक्की या छोट्या छोट्या प्रकारे त्यांनी अशी कलाकृती इथे केलेली आहे, तुम्ही बघू शकता.
अशा प्रकारे मंदिराच्या उजव्या साईडला आले की असे विक्री दालन आहे, ज्यामध्ये तुम्ही महाराजांची प्रतिमा, मूर्ती खरेदी करू शकता.
ते राजमुद्रा असलेल्या अंगठ्या आणि महाराजांचं साहित्य आहे. जर तुम्हाला इथे येऊन काही खरेदी करायचं असेल तर तुम्ही इथे येऊन महाराजांची मूर्ती किंवा प्रतिमा खरेदी करू शकता आणि त्यांची एक आठवण म्हणून आपल्यासोबत ठेवू शकता. श्रीमंत योगी.
छत्रपती शिवाजी महाराजांचे मंदिर बांधले.
आणि जे मंदिर आपल्या महाराजांसाठी बांधलेले मराडेपाडा गावामध्ये आणि ही त्या मंदिराची एक छोटीशी कलाकृती त्यांनी इथे ठेवलेली आहे. जर तुम्हाला इकडे येऊन काही घ्यायचं असेल तर इथली आठवण म्हणून तुम्ही इथून घेऊन जाऊ शकता. हे आहे महाराजांच्या मंदिराचं शक्तिपीठाचा फोटो. छत्रपती शिवाजी महाराज मंदिर शक्तिपीठ. विक्री गाड्यांमधील मूर्ती किंवा फ्रेम हातमध्ये घेऊन फोटो काढू नये अशी त्यांनी इथे इन्फॉर्मेशन दिलेली आहे. सो अशा प्रकारे आम्ही घेतले इथे चंद्रकोर महाराजांची इथली एक आठवण म्हणून. Silver silver.
महाद्वार बघू शकता तुम्ही, किती मोठा असा आणि भव्य असा केलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज शक्तिपीठ मंदिर मराडेपाडा. कोमल ठाकरे आमच्या काहीतरी रील्स बनवत आहेत आणि हे बघू शकता तुम्ही, मंदिराला गडाचं रूप दिलेलं आहे. मध्ये कस्तुरी मोगरे आणि त्या खूप लाजत आहेत. त्यांना व्लॉगमध्ये यायचा होता.
त्यांना मंदिर बघायला यायचं होतं आणि त्यांची इच्छा आज आम्ही पूर्ण केली. आपल्या शिवाजी महाराजांचं मंदिर जे मराडेपाडा गावामध्ये आहे आणि शिवक्रांती प्रतिष्ठान या संस्थेकडून ते स्थापन करण्यात आलेलं आहे आणि महाराष्ट्रात पहिलंच असं मंदिर आहे जे शिवाजी महाराजांसाठी अर्पण आहे. सो छान असं मंदिर आहे. चारी साईडला बुरुज आणि मधोमध असं मंदिर अशी या मंदिराची रचना आहे आणि समोर एंट्री करताच महाराजांची आपली भव्य अशी प्रतिमा आहे, जिचं मुखदर्शन घेताच मन प्रसन्न होतं. सो आम्हाला तर खूप छान वाटलं इथे आल्यावर आणि शांत असं वातावरण आहे इकडे.
मूर्तीसुद्धा खूप अप्रतिम आहे आणि किल्ल्याला, मंदिराला किल्ल्याचं स्वरूप दिलेलं आहे. एकदम बघायला सुद्धा मनाला शांती वाटते आणि आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर बघितलं तर मनाला खूप शांती वाटते.
भव्य दिव्य असं प्रवेशद्वार आणि त्या प्रवेशद्वाराला दोन दरवाजे आहेत, एक आत जाण्यासाठी आणि एक बाहेर येण्यासाठी. सेपरेट असे दोन दरवाजे केलेले आहेत.
मंदिराच्या बाहेरच स्वर्गीय दिलीपदादा बालू चौधरी यांचं स्मारक आहे आणि त्याच्यात त्याच साईडला पाण्याची सोय आहे. जर तुम्हाला मंदिर बघून झाल्यावर तहान वगैरे लागली तर तुम्ही इथे माठातलं पाणी पिऊ शकता. आणि हा आहे मंदिराच्या बाहेरचा व्ह्यू. तुम्ही बघू शकता भव्य असं प्रवेशद्वार, श्री छत्रपती शिवाजी महाराज मंदिर, शक्तिपीठ, शिवक्षेत्र मराडेपाडा, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे, महाराष्ट्र.
कस्तुरी मोगरे, रितेश मोगरे आमच्यासोबत जोडलेले आहेत.
रितेश, कसं वाटलं तुला मंदिर?
एकदम मस्त.
हा, कधीपासून यायची इच्छा होती तुझी?
2-3 वर्ष झाली.
2-3 वर्ष.
मंदिर बांधून 2 वर्ष झाले.
अशा प्रकारे मंदिराच्या बाहेर शू रॅक आहे. तुम्ही इथे आपली चपला काढून आतमध्ये मंदिराच्या प्रवेश करू शकता.
आणि त्याच्या बाजूला तिथे पार्किंग आहे. तुम्ही 20 रुपये फोर व्हीलर पार्किंग देऊन गाडी पार्क करू शकता. सेफली पार्किंग एकदम.
अशा प्रकारे तुम्हाला भूक लागली तर इथे शिवक्रांती प्रतिष्ठान ट्रस्ट संचालित उपहारगृह आहे. तुम्ही इथून घेऊन नाश्ता वगैरे, जेवण वगैरे करू शकता.
तुम्ही बघू शकता, हा एवढा खाल्लेला आहे दोघे मिळून. आम्हाला काहीच दिलं नाही आहे. बघू शकता किती तोंड भरलेलं आहे, किती खाल्लं आहे. बघा बघा, असं वाट चाटते.
अशा प्रकारे छोटे छोटे स्नॅक्स कॉर्नर्स आहेत. इथे आहे प्रसाद. जर तुम्हाला इथून प्रसाद वगैरे घेऊन जायचा असेल तर तुम्ही इथून प्रसाद घेऊ शकता. श्री छत्रपती शिवाजी महाराज शिवक्षेत्र मराडेपाडा भिवंडी. आणि आम्ही कांदा भजी खाल्लेत, फ्राईज खाल्लेत, पण आता आम्हाला गरम गरम वडापाव खायचा आहे पावसामध्ये.
देसी जुगाड, देसी बर्गर.
सो अशा प्रकारे इथे मावशींना आम्ही ऑर्डर दिले.
शापूरचे आमचे शापूरची दोन माणसं, त्यांना वडापाव शिवाय भूक नाही, पोट नाही भरत.
तो माणूस मोमोज सांगत होता, पण ते आम्ही कॅन्सल केले.
त्यांना आपण ॲपेटाईट मोमो घेऊन जाऊ एक दिवस.
असे प्रकार छोटे छोटे कॉर्नर इथे स्नॅक्स कॉर्नर आहेत. तुम्हाला जर नाश्ता वगैरे करायचा असेल तर तुम्ही इथे येऊन नाश्ता करू शकता. तुम्हाला आपल्या महाराजांचं मंदिर कसं वाटलं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.